तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे. पण मी आझाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, पण मी आझाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. जरी तिनं मला धोका दिला, सांगू नको दिवच्या तिला. चारी बाजूनी रडत बसतोय मी त्याच्यासाठी गरज रातीला.
डोळ्यात.
देवा
ए.
नाही डोळ्यातून नाही.
काय?
ए, त्याच गाणं आहे ना, त्याला म्हणू.
नाही डोळ्यातून, नाही हृदयातून हे अश्रू गळू दे, नाही डोळ्यातून, नाही हृदयातून हे अश्रू गळू दे, पण मी आजाद केलंय पाखराला लय सुख मिळू.
वा वा वा, अति सुंदर, खूप छान, खूप छान, खूप छान, अप्रतिम गाणं. आणि आता यानंतर आपल्या पुढे गाणं सादर करीत आहे Mrs Aarohi.
Mrs Aarohi.
Miss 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 Aarohi. आणि गीताचे बोल काय आहेत?
मग आता चालू आहे.
कुठलं म्हणणार आहे?
थांब, मी सांग, माहिती नाही गाव नाव.
ऑन the spot गाणं म्हणणार आहे, तर चला.
Bye bye.
ए, नीट म्हण.
आठवू दे ते गाणं.
अरे यार, आणि आता हे गाणं स्किप झालेलं आहे आणि तिला थोडस गाणं आठवत नाहीये, म्हणून आता आपल्या पुढे गाणं सादर करीत आहे.
राम राम. 2 मिनिटांना थांबत आहे, 2.
नववी कक्षा की शान.
संस्कृती.
संस्कृती इंस्टा की क्वीन.
पडळकर. इंस्टा की.
800 फॉलोअर की क्वीन संस्कृती पडळकर.
आज टाके.
संस्कृती, संस्कृती.
आणि तिच्या गीताचे बोल आहेत on the spot.
On the लय गुणाची हाय पण कोणाची हाय, सांगा कोणाची हाय ही पोर?
चलो.
हिच्या माग माग लागून माझ्या जीवाला लागलाय घोर. हिच्या माग माग लागून जीवाला लागलाय घोर.
काय हात वर काय?
काय?
होते
थांब रे.
हे इकून थांबा.
हिच्या कानात फुलावानी डोल, वेणीला मोगऱ्याचा गजरा आणि लाल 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 गुलाबाचं फूल. लई नखऱ्याची हाय पण झुळक वाऱ्याची हाय, लई नखऱ्याची हाय पण झुळक वाऱ्याची हाय ही पोर. हिच्या माग माग लागून जीवाला लागलाय घोर. हिच्या माग माग लागून जीवाला लागलाय घोर. बाप खासदार, भाऊ आमदार हिचा. येऊ जाऊ दे तिकडे, मला ही गाणंच आहे नाही, दुसरं म्हण. दुसरं कोणतं म्हण?
गाजरामुळा काळा.
लहर song.
ए, ह्याच्यात तिचा आवाज तर येतोय का तुमच्यामुळं? परत म्हण.
गजरा मुळा दिसतोय कळा नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट, घागर घेऊ जाते शिपाना आडवी तो आमची वाट, आडवी तो आमची वाट, पदराला ओढीतो वाट. अग बाई बाई नंदाचं कार्ट, अग बाई बाई नंदाचं कार्ट, गजरा मुळा दिसतोय काळा नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट. सांग ना.
मग?
म्हणजे गजरा मुळा दिसतोय कळा नंदाचं कार्ट, बाई बाई नंदाचं कार्ट, घागर घेऊ जाते शिपाना अडवी तुमची वाट, घागर घेऊ जाते शिपाना अडवी तुमची वाट, पदराला ओढीतो वाडीचा वाट. अग बाय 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 नंदाचं कार्ट, अग बाय बाय नंदाचं कार्ट, गजरा मुळा दिसतोय कळा नंदाचं कार्ट, बाय बाय नंदाचं कार्ट. Thank you.
वा वा, अतिशय सुंदर अशा आवाजामध्ये, अतिशय सुंदर आवाजामध्ये आरोहीने तिचं गाणं सादर केलेलं आहे. तर तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
माझ्यासाठी टाळ्या नाही वाजवले ना.
थोबाडा वाजवले की. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोचवा. आणि आरोहीची इच्छा होती की ती इथेच गणपती बाप्पांशेजारी झोपणार आहे, तर तिची इच्छा आम्ही पूर्ण केली. आणि आता आम्ही गणपती बाप्पांची आरती करणार आहोत. तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.